दादा, आज तुम्ही सरकारचे वावाडे काढले, काय नेमकं तुमचं म्हणणं?
माझं म्हणणं आहे की माझं राष्ट्र वाचलं पाहिजे, कारण राष्ट्र वाचलं तर मी वाचेल. म्हणून दिवाळखोरीत जे राष्ट्र गेलेलं आहे ते दिवाळखोरीतून बाहेर काढण्याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारकडे जी नोटीस पेंडिंग आहे हायकोर्टाची, त्याच्यावरती राज्य सरकारने सकारात्मक उत्तर देण्याची आवश्यकता आहे. ते जर दिलं तर राज्याच्या तिजोरीत पैसे येतील, पैसे आले तर राज्य दिवाळखोरीतून बाहेर पडेल. नुसतं राज्य नाही तर राज्य केंद्र सरकारलाही मदत करू शकेल आणि सगळे दिवाळखोरीतून बाहेर निघाले की राष्ट्र वाचेल आणि राष्ट्र वाचलं तर माझ्यासारखा फटीचर माणूस पण वाचेल.
आज तुम्ही अधिवेशनामध्ये जे होते, तुमची बाजू मांडायची होती, पण तुम्ही तुमची बाजू मांडून दिली नाही.
हो, ती मांडू दिली नाही गेली, त्याचं कारण काय असेल ते त्यांचं असेल, पण मुख्य मुद्दा हा आपल्याला विसरता येणार नाही की राज्याच्या उत्पन्नाच्या आणि राज्याच्या खर्चाच्या, अनिवार्य खर्चाच्या मध्ये मायनस जवळपास 3 लाख कोटी रुपये राज्य सरकार आहे. केंद्र सरकार सुद्धा जवळपास 3 ते 3.5 लाख, 4 लाख करोड पर्यंत मायनस आहे. प्रथम दर्शनी आहे ते 77,500 कोटी रुपये मायनस दिसतंय, पण शेवट ज्यावेळेला होईल तेव्हा माझा अंदाज आहे, कारण ज्या पद्धतीने जीएसटीचा कट झालेला आहे त्याच्यातनं येणारं उत्पन्न हे निश्चितच आता कमी होईल. म्हणून त्या उत्पन्नाच्या आधारावरती जे काही प्रयोजनं केलेली होती, अंदाज व्यक्त केले जात होते, ते अंदाज आता निश्चितपणाने कमी होतील आणि त्यातनं जे काही आस्थापना खर्च, संरक्षणाचा खर्च, सबसिडीचा खर्च, हा जो खर्च आहे, पेन्शनचा खर्च, हा सगळा खर्च जर वगळला तर आपण मायनसमध्ये आहोत. आणि मायनसमध्ये असणारा देश म्हणजे दिवाळखोर देश होय, म्हणून याला ताबडतोब या दिवाळखोरीतून बाहेर काढावं लागेल. हा मुद्दा माझा तिथल्या अपमानापेक्षा कितीतरी जास्त गंभीर आहे. मला तिथल्या अपमानाची काही घेणं देणं नाही आहे, पण माझ्या मुख्यमंत्र्याला, माझ्या पंतप्रधानाला अपमानित होताना मला बघावला जाणार नाही, कारण हा देश माझा.
दादा, याबाबत आपल्याकडे काही उपाययोजना आहे?
मी उपाययोजना केलेल्या आहेत म्हणून तर म्हणतोय की आपण हायकोर्टामध्ये अपील दाखल केलेली आहे, हायकोर्टाने त्यांना नोटीसही काढलेली आहे. आता 5 जानेवारीला त्यांनी त्याचं उत्तर द्यायचं आहे. राज्य सरकारच्या ज्या जमिनी भाडेतत्वावरती दिलेल्या, ज्याचं भाडं घेतलं जात नाही, ते भाडं घेतलंच गेलं पाहिजे, कारण ते भाडं घेतलं गेलं तर आणि तरच राज्य सरकारच्या तिजोरीमध्ये पैसे येतील आणि दिवाळखोरीतून राज्य सरकार बाहेर निघेल. न केवळ राज्य सरकार पण केंद्र सरकार बाहेर निघेल. आणि वसुधैव कुटुंबकम ही संस्कृतीची जी सर्वात मोठी देण अध्यात्माने आपल्याला दिलेली आहे, त्याचा प्रत्यक्ष अंमलबजावणी आपल्याला करायची आहे.
तर जे निवडणुकीच्या टायमात जे काही घोषणा केल्या जातात, निवडणुकीवर तोंडावर पाहून ज्या घोषणाबाजी केल्या जातात, त्या घोषणाचा काही परिणाम म्हणता येईल का असं?
मुळातच सगळ्याचं सोंग करता येतं, पैशाचं सोंग करता येत नाही. घोषणा किती करा तुम्ही, काही योजना आणा, त्याला कुठे काही अडचण नाही, केव्हापर्यंत, जेव्हापर्यंत तिजोरीत पैसे असतील. पण तिजोरीत पैसेच नाही राहिले तर मग ते योजनांचं करणार काय आपण? तोंडावर पडण्यासारखी गंमत झालेली आहे. मोठ्या प्रमाणामध्ये अनेक योजनांवरती याचा वाईट परिणाम झालेला आहे. केंद्र सरकारची अत्यंत महत्वाकांक्षी योजना असलेली वित्त आयोग योजना, ही योजना ग्रामपंचायतीला 25-26 मध्ये एकही रुपया देऊ शकलेली नाही, ही वस्तुस्थिती आहे. आमदार फंड Maharashtra राज्य सरकारमध्ये काम करणाऱ्या आमदारांना आतापर्यंत मिळालेला नाही, ही देखील वस्तुस्थिती आहे. आणि देशाची मिलिटरी ही आता परमनंट नसून टेम्पररी आहे, ही सुद्धा वस्तुस्थिती. देवेंद्र फडणवीस आवडेल का मला?
त्याच्या लक्षात येत नाही त्या ग्रस्ताच्या, मी तरी काय करणार आहे? ही बोलण्याची वेळ आणली माझ्यावरती. काल जर मला शांतपणे बोलू दिलं असतं तर काय बिघडलं असतं? कुठे झाली? कारण स्टँड्स लावलेले असतात, ते एका दिशेने लावलेले असतात. तुम्ही तिकडनं बाजूला सरकलात, ते स्टँड उचलून बाजूला आणणं अशक्य आहे. सेटअप उचलणं आणि बाजूला आणणं सोपं नाहीये, म्हणून नाही झाली. काही लोकांनी माझी घेतली, ते आले. टाइम्स ऑफ इंडियाने घेतली, ते आले. मला भोंगळा, सॉरी शब्द वापरतो, मुख्यमंत्री आणि पंतप्रधान फिरताना आवडणार नाही, का त्याची इज्जत माझी इज्जत आहे. तो भोंगळा फिरला म्हणजे कोण भोंगळं फिरलं? मी आणि तुम्ही. बरं वाटतं का? अंडरपॅन्टवर फिरणारा पळणारा देवेंद्र फडणवीस बरा वाटेल का पाहायला? तो मुख्यमंत्री आपल्या राज्याचा. पण त्याच्यासाठी त्याला कळत नसेल तर आपल्याला कळायला नको? आपण काही करायला नको? इज्जत जाईल तर कोणाची जाईल? नेपाळचे पंतप्रधानांनी डिफेन्स मिनिस्टर भोंगळे पळताना अख्ख्या जगाने बघितले. इज्जत कोणाची गेली? त्यांची गेली का नेपाळची गेली? मग याचं भान नको आपल्याला? आपण सगळे भारतीय आहोत. आपल्या लोकप्रतिनिधींचे हे दिवस आले तर आपलं जातं त्याच्यामध्ये. बरं, भारत काय साधा देश नाही, काय नेपाळ आहे का, का बांगलादेश आहे?